नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, मका आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये शुक्रवारी नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे $11.03 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $314 प्रतिटनांवर पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सतत चढउतार सुरूच आहेत. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भावपातळी 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी कापसाच्या वायद्यात नरमाई दिसून आली. शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 71.33 सेंटवरती होते, तर देशातील वायदेही 57,900 रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमधील भावपातळी 7,100 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची बाजारातील आवक मागील 2 आठवड्यांपासून कमी झालेली दिसते. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावातील सुधारणा कायम आहे. टोमॅटोचा भाव मागील 2 दिवसांमध्ये पुन्हा 200 रुपयांपर्यंत वाढला आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव याचा टोमॅटोच्या बाजाराला आधार मिळतोय. टोमॅटोचा बाजार सरासरी 3,700 ते 4,300 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगतायत. मक्याचं मार्केट सध्या तेजीतच आहे. मक्याचा उठाव कायम असल्याने भावाला चांगला आधार आहे. पोल्ट्री आणि प्रक्रिया उद्योगासोबतच इथेनॉलमध्येही मागणी वाढली आणि याचा आधार भावाला होत असून सध्या मका 2,400 ते 2,700 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावरही मका 2,886 रुपयांनी विकली जाते. मक्याच्या भावात आणखी 200 ते 300 रुपयांपर्यंतची सुधारणा पुढच्या काळात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावालाही आधार मिळतोय. सध्या तुरीला सरासरी 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.